महाराष्ट्र राज्य बँक मित्र संघटनेच्या वतीने मध्यस्थ चलेजाव या मागणीसाठी महाराष्ट्र राज्यात आंदोलन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य बँक मित्र युनियनचे अध्यक्ष देवीदास तुळजापूरकर साहेब यांच्या आदेशाने दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालय व सर्व बँकेच्या झोनल ऑफिसरसमोर आंदोलन करून विविध मागणींचे निवेदन देण्यात आले. बँक मित्र हा बँकेचा सर्वात मोठा तळागाळातील जनतेला सेवा देणारा घटक मानला जातो. या बँक मित्राद्वारे जनधन खाते उघडणे, अटल पेन्शन विमा कवच, पैसे देवाणघेवाण, विविध प्रकारच्या सुविधा या बँक मित्रांद्वारे पुरवण्यात येतात. ग्रामीण भागात बँकेची कमतरता भासत असलेल्या ठिकाणी बँक मित्र अर्थव्यवस्थेचा मोठा कणा मानला जातो. बँक मित्र हा मध्यस्थ कंपनीच्या आड मोठ्या धोरणांमुळे अगदी तुटपुंज्या मानधनावर काम करावे लागते. बँक मित्राला कुठल्याही प्रकारचे शासन निर्णय, सवलत, स्टेशनरी, लॅपटॉप, गाळाभाडे, इतर खर्च या तुटपुंज्या कमिशनमुळे परवडत नसल्यामुळे बँक मित्रांना अध्यक्षांच्या आदेशानुसार आंदोलन करावे लागत आहे. या मध्यस्थ कंपनीमुळे बँक मित्राला होणाऱ्या विविध प्रकारच्या त्रासाला कंटाळून निलेश गणोरकर धाडसी बँक मित्राला आत्महत्या करावी लागते. अशा बँक मित्राचे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होताना दिसून आले. म्हणून बँकेच्या वतीने दिलेला मध्यस्थ बाजूला करावा व बँकेकडून सदर बँक मित्रांना नियुक्ती करण्यात यावी, बँक मित्रांना नवीन सेवा शर्ती लागू करण्यात याव्या, अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन महाराष्ट्र राज्यभर करण्यात आले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.